भ्रष्टाचारी कारभार करून तसेच बोगस आणि नियमबाह्य कर्जपुरवठा करणे, रिझर्व्ह बँकेचे आदेश धुडकावून लावत बँकेचे आणि ठेवीदारांच्या हिताच्या विरुद्ध काम केले, तसेच बँकेच्या वसुलीकरता प्रामाणिक प्रयत्न केले नाहीत आणि शेवटी बँक बंद पडली. याबाबत संबंधित दोषी संचालकांवर बँकेच्या आर्थिक नुकसानीची जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून ते आर्थिक नुकसान वसूल करण्यात यावे अशा स्वरूपाची मागणी बँक बचाव समितीचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट अच्युत पिंगळे यांनी केंद्र सरकारच्या सहकार खात्याकडे केली होती. केंद्रीय सहकार खात्यात ॲडव्होकेट पिंगळे यांच्या तक्रारीत तथ्य आढळून आल्यामुळे केंद्रीय निबंधकांनी या चौकशी प्रक्रियेला हिरवा कंदील दिला आहे. बँकेचे अवसायक यांना पुढील चौकशी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश पारित केले आहेत, अशी माहिती माजी संचालक राजेंद्र गांधी यांनी दिली. केंद्र सरकारच्या सहकार खात्यातील उपनिबंधक सूर्यप्रकाश सिंग यांनी 20 जून रोजी हे लेखी आदेश दिले आहेत. नगर अर्बन बँकेचे पुनरुज्जीवन करण्याच्या प्रयत्नामधील हा एक मैलाचा दगड आहे, असेही गांधी यांनी नमूद केले. पोलीस कारवाई, अवसायकांची वसुली कारवाई आणि आता आर्थिक नुकसानीची आर्थिक जबाबदारी निश्चित करण्याच्या प्रक्रिया सुरू होणार असून यामधून सर्व ठेवीदारांचे पैसे परत जाऊन बँकेकडे शेकडो कोटी शिल्लक राहतील असा अंदाज आहे. या जास्तीच्या पैशातून स्वभांडवलावर नगर अर्बन बँक पुन्हा सुरू करता येईल असा विश्वास यावेळी ॲडव्होकेट पिंगळे यांनी व्यक्त केला. या संदर्भात राजेंद्र गांधी यांनी अधिक माहिती दिली.
3, 2, 1, start.
नगर अर्बन बँक ही आपल्या अहमदनगरजिल्हा म्हणा, maharashtra म्हणा किंवा मी तर म्हणेल पूर्ण संपूर्ण देशामध्ये सहकारजननी म्हणून ओळखली जायची. स्वातंत्र्यपूर्व काळात 1910मध्ये काही स्वातंत्र्य सैनिकांनी एकत्र येऊन स्थापन केलेली बँक एक वैभवशाली बँक म्हणून प्रसिद्ध होती, सहकारातला एक आदर्श होती. परंतु 2008मध्ये ह्या संस्थेमध्ये सत्ता बदल झाला आणि एका राजकीय व्यक्तीच्या, म्हणजे नावच डायरेक्ट सांगायचं म्हटलं तर जे आता स्वर्गवासी झालेत खासदार दिलीप गांधी यांच्या ताब्यात बँक गेली आणि ती राजकीय पद्धतीने चालवण्याला सुरुवात केली त्यांनी बँक. मग ते प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी, मग ते कर्ज वाटप असो, मग खरेदी असो, फर्निचर खर्च असो, नाही तर नोकर भरती असो, हे सगळ्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचार चालू झाला. आणि ते भ्रष्टाचाराचं काही वेळेस तर काय झालं, आमच्यासारखे तिथे त्यावेळेस अभ्यासू संचालक होते म्हणून आम्ही त्याला मग विरोध सुरू केला. दैनिक नवा मराठानी अनेक वेळा त्यावेळी पण आम्हाला साथ दिली. ते भ्रष्टाचाराचे सर्व प्रकरण त्याप्रमाणे सभासदांच्या समोर आणले होते. त्या अशा पद्धतीने राज्य सहकार खात्याच्या अंडर त्यांना मनसोक्त भ्रष्टाचार करता येत नव्हता, म्हणून त्यांनी 2013मध्ये बँक मल्टीस्टेट केली. मल्टीस्टेट म्हणजे ही आज पण बँक 11 वर्षानंतर सुद्धा नुसती कागदावरच मल्टीस्टेट आहे. या बँकेच्या बाहेर कुठलाही व्यवहार नाही आहे, तरी सुद्धा ही मल्टीस्टेट आहे. मल्टीस्टेट करण्याच्या पाठीमागचा उद्देश एकमेव होता की बँकेचे जे 1250 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या त्या लुटून खायचा उद्देश होता याच्यामध्ये. परंतु आम्ही सुरुवातीपासून जागरूक होतो, पाठपुरावा करत होतो. सेंट्रल रजिस्ट्रारकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला होता की याला आमच्या बँकेला हा मल्टीस्टेट दर्जा नको आहे.
तर सेंट्रल रजिस्टरनी चौकशी पण बसवली होती त्याच्यावरती, परंतु समोरची व्यक्ती खासदार पदावर असल्यामुळे ती चौकशी तिथं सेंट्रल रजिस्टरमध्ये पूर्ण होऊ शकली नाही. मग आम्ही नाविलाजाने हायकोर्टामध्ये गेलो. हायकोर्टामध्ये बी दुर्दैवाने तेव्हाच आम्हाला अपयश आलं. परंतु मी त्यावेळेस हायकोर्टामध्ये गेलो 2013मध्ये, त्यावेळेस एक गोष्ट तुम्ही बारीक लक्षात घ्या. त्यावेळेस त्यावेळेसचे खासदार म्हणजे बँकेचे चेअरमन दिलीप गांधी आणि आता अर्बन बँकेचा जो घोटाळा बाहेर आला त्यातला एक प्रमुख आरोपी CA Vijay Marda, जो बँकेच्या कुठल्याही पदावर नव्हता, हे दोघांनी मिळून माझ्या विरुद्ध औरंगाबाद हायकोर्टामध्ये कॅवेट दाखल करून ठेवलं होतं की त्यांना कल्पना होती मल्टीस्टेट दर्जा आपण कशासाठी घेतलाय, त्यांचा उद्देश काय त्यांना माहीत होतं आणि माझी भीती पण होती. माझी म्हणजे आम्ही जे सर्व बँक बचाव समिती आहे त्यांची भीती होती, त्यामुळे त्यांनी कॅवेट दाखल करून ठेवलं. आता हा विजय मर्दा बँकेत कुठल्याही पदावर नव्हता, संचालक नव्हता, त्यांनी कॅवेट दाखल करायचं काय कारण? परंतु त्यानंतर पुढं आता ज्यावेळेस हे सर्व घोटाळे घडले आणि त्याचं फॉरेन्सिक ऑडिट घडलं, फॉरेन्सिक ऑडिटमध्ये विजय मर्दाच्या नावावर किती गैरव्यवहार झाले ते आलं, तेव्हाच लक्षात आलं की ह्या लोकांनी बँक लुटण्याचा प्लॅन हा 2013मध्ये नियोजनपूर्वक केला होता. आणि 2013ला त्यांनी बँक मल्टीस्टेट केली. त्याचे जे पोटनियम आहेत त्यातले निवडणुकीचे पोटनियम असे बनवले की दुसरा कोणी कधी तिथं निवडूच येऊ शकणार नाही अशा पद्धतीने पोटनियम बनवले. मग त्यांच्या आता लक्षात आलं तर आता आपल्याला कोणी विरोध करणार राहिला नाही, आता बँक सगळी आपल्या बापाची मल्टीस्टेट असल्यामुळे आता कायदे लागू नाही आपल्याला सहकाराचे, त्यामुळे आता आपण काही केलं तरी आपल्याला कोणी अडवणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी कारभार चालू केला. परंतु सहकारी बँकांवरती ज्याप्रमाणे सहकार खात्याचं नियंत्रण असतं त्याचप्रमाणे रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण असतं. आणि रिझर्व्ह बँकेच्या प्रत्येक तपासणीमध्ये लक्षात यायला लागलं 2013पासूनच, अरे हे फार गडबड करून राहिले. त्यामुळे रिझर्व्ह बँकेने 2013पासून याला सावध करायला सुरुवात केली. अरे तुमचा NPA 11% झाला आहे बरं का, तुम्ही NPA कमी करा. तर यांना तर लुटायचं होतं, त्यामुळे रिझर्व्ह बँकेचे पत्र उचलून फेकून द्यायचे. 2014ला परत रिझर्व्ह बँकेने म्हटलं अरे तुमचा 16% NPA झाला, कंट्रोल करा. तिथं नाही कंट्रोल केला. 2018ला 30% झाला, 2019ला ते 50% झाला. म्हणजे थोडक्यात यांना आणि NPA का कमी वाढला हे अक्षरशः हे संचालक मंडळ मी जबाबदारीने बोलतो आणि या कागदपत्राच्या आधारे बोलतो. हे संचालक मंडळ म्हणजे निव्वळ दुसऱ्या बँकांचं वसुली एजंट म्हणून काम करत होतं. म्हणजे कोणत्याही बँकेची एखादे खाते कर्ज खात्याची वसुली होत नसली ना, ते कर्ज खातं अर्बन बँकेत घेऊन यायचं. अर्बन बँकेत समजा तिथं 4 कोटी थकले असेल तर अर्बन बँक त्याला 20 कोटी द्यायची. म्हणजे जो मनुष्य दुसऱ्या बँकेचे 4 कोटी फेडू शकत नव्हता त्याला 20 कोटी द्यायचे. जो मनुष्य अर्बन बँकेची मॅक्झिमम कर्ज लिमिट 9 कोटी होती, पण समोरच्या एका व्यक्तीला दुसऱ्या बँकेचे 32 कोटी भरायचे होते, तर यांनी तुकडे तुकडे करून त्याला 32 वेगवेगळ्या नावानी मॅक्झिमम लिमिट अर्बन बँकेची 9 कोटी होती, तर वेगवेगळे तुकडे करून म्हणजे कसंही करून हे बँक बंद पाडायची, NPA वाढवायचं, खोटे प्रकरणं करायचे आणि त्यातनं मोठी टक्केवारी घ्यायची, अशा पद्धतीने हे सर्व काम करत होते. आम्ही याचा पाठपुरावा शेवटपर्यंत चिकाटीने केला.
त्यामध्ये आम्हाला त्रास बी खूप झाला. काही वेळेस आम्हाला सभासदांनी समजून घेतलं नाही की हे कशासाठी करतायत, हे सच्चाईसाठी करतात. एक दिवस बँक बंद पडणार हे आम्हाला माहीत होतं, त्यामुळे आम्हाला मल्टीस्टेट दर्जा नव्हतं, हे सभासदांनी लक्षात नाही घेतलं. आणि शेवटी परिणती अशी झाली, या लोकांनी पूर्ण धुवून खाल्ली याला. त्यानंतर रिझर्व्ह बँकेने 2021मधून हाकलून दिलं बँकेतनं की तुम्ही बँक चालवायचे लायकीचे नाहीत, तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही बँकेत म्हणून त्यांना बँकेतून काढून टाकलं. 2021मध्ये यांनी परत यांचे राजकीय प्रोसेस वापरून बँकेची निवडणूक लावली. तेव्हाच रिझर्व्ह बँकेने यांना सांगितलं की तुम्ही निवडणुकीला उभं राहायचं नाही, तुम्ही निवडणुकीला उभे राहिले तर बँकेला प्रॉब्लेम होईल. तरी यांना एक माहीत होतं आपण गुन्हे केलेले आहेत, हे गुन्हे आपल्याला लपवायचे आहेत, जर दुसरा कोणी आला या ठिकाणी तर आपले सगळे गुन्हे बाहेर पडतील आणि आपल्याला सजा होणार. या भीतीने त्यांनी काय केलं, 2021मध्ये परत रिझर्व्ह बँकेची बंदी असताना सुद्धा परत आले. आता मला सांगा, ही कंट्रोलिंग अथॉरिटी आहे रिझर्व्ह बँक ही, आणि रिझर्व्ह बँक लायसन देती म्हणून लोक तुमच्याकडे ठेवी ठेवतात. म्हणजे रिझर्व्ह बँकेचं लायसनचा तुम्ही गैरवापर करतायत. मग रिझर्व्ह बँकेच्या लक्षात आलं की आपल्या लायसनचा गैरवापर करणारेच लोक परत आले. मग रिझर्व्ह बँकेने काय केलं, हे निवडून आल्यानंतर चौथ्याच दिवशी व्यवहार सगळे बंद करून टाकले बँकेचे. म्हणजे यांचे अधिकार सर्व काढून घेतले की तुम्हाला कर्ज देता येणार नाही, तुम्हाला नवीन ठेवी घेता येणार नाही, तुम्हाला फक्त वसुली करता येईल. यांना 2 वर्ष दिले वसुलीला, 2021 ते 2023. परंतु यांना माहीत होतं यांना वसुली करायचीच नव्हती, यांना हे प्रकरण सर्व रफादफा करायचं होतं किंवा टाईम पडलं तर बँकेला आग लावायची होती. तुम्हाला माहिती भ्रष्टाचारी लोक काय करतात, शेवटी काहीच राहिलं नाही तर कागदपत्राला आग लावून टाकतात, विषय संपतात. ह्याच उद्देशाने हे परत बँकेत आले होते. परंतु मी ह्या बाबतीमध्ये मी आणि आमचे बँक बचाव समिती जागरूक होतो. आम्ही त्या आधीच हायकोर्टात पिटिशन दाखल करून ठेवलं होतं. 2019मध्ये आम्ही पोलिसांना विनंती केली होती की तक्रार घ्यायची, हे लोक यांना तुम्ही ताबडतोब ताब्यात घ्या, हे बँक संपवतील, रेकॉर्ड जाळून टाकतील. परंतु पोलिसांनी दखल घेतली नाही म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टातून आम्ही आदेश आणल्यानंतर ही फिर्याद दाखल झाली. ही फिर्याद दाखल झाल्यानंतर त्या फिर्यादाच्या अनुषंगाने त्याचं फॉरेन्सिक ऑडिट झालं सगळं. तर फॉरेन्सिक ऑडिटमध्ये इतकं काही भयंकर निघालेलं आहे की हे लोक म्हणजे किती हे गोरगरिबांचा पैसा कशाबद्दल लुटत होते. पण सर्व श्रीमंत लोक आहेत बरं काही, म्हणजे कोणी यातलं गरीब नाही, परंतु इतकी लुटमार केली यांनी. हे फॉरेन्सिक ऑडिट जर तुम्ही वाचलं तर तुमचं सगळ्यांचं रक्त होईल. तुम्ही एक कॅमेरा इकडे फिरवा, आम्ही कशा पद्धतीने सगळ्या नोंदी काढल्यात बघा. एवढे हे 14,500 पानं आहेत सर्व. हे प्रत्येक पानानं पानाचा आम्ही अभ्यास केला आणि अभ्यास करताना आम्ही आता कशा पद्धतीने करतो तुम्हाला एक थोडक्यात नमुना दाखवतो आणि मग मुद्दे येऊ. हे इथं तुम्ही करा कॅमेरा फ्लॅश. 22 फेब्रुवारी 2018चं भारतीय रिझर्व्ह बँकेचं पत्र आहे आमच्या ॲडव्होकेट अच्युत सदाशिव पिंगळे यांना दिलेलं. त्यांनी आम्ही एक तक्रार केली होती रिझर्व्ह बँकेकडं की नगर अर्बन बँकेमध्ये बोगस कर्ज प्रकरणं केले जातात आणि ते बँकेच्याच पैशांनी मिटवले जातात. ते कसं मिटवलं होतं याच्यात विगतवारी दिलेली आहे पत्रामध्ये बा, हे बँकेनेच लिहिलेलं आहे. हे पहा, इथं एक 2 कोटी 11 लाखाचा हिसाब दिलाय बँकेने. हे एक बोगस कर्ज प्रकरण केलं होतं.
तर त्या वर्षीच्या ऑडिटरच्या लक्षात आलं ते की बोगस कर्ज प्रकरण आहे. त्या ऑडिटरने यांना काय सांगितलं, हे 2 कोटी 11 लाख रुपये तुम्ही ताबडतोब भरत असाल तर मी ऑडिट रिपोर्टवर सही करतो, नाही तर मी ऑडिट रिपोर्ट देणार नाही. मग यांनी काय केलं, यांनी बँकेचेच पैसे, एक HUIBT म्हणून खातं असतं बँकेमध्ये, ते कशासाठी असतं, बँकेचे इंटरनल व्यवहारासाठी असतं. परंतु यांनी त्यातून 2 कोटी 11 लाख रुपये बाहेर काढले आणि हे वेगवेगळ्या नावाने ते पैसे कोणाच्या खात्यातून 40 लाख दाखवले, कोणाच्या खात्यातून 17 लाख दाखवले, कोणाच्या खात्यातून 3 लाख दाखवले, कोणाच्या खात्यातून 35 लाख दाखवले, कोणाच्या खात्यातून 50 लाख दाखवले, कोणाच्या खात्यातून 65 लाख दाखवले, असे 2 कोटी 11 लाखाची हे केली. आणि इथं काय लिहिलं त्यांनी, ते मॅनेजर आहे सही बघा, हे मॅनेजरची सही, हा त्यावेळेचा नवीन गांधी म्हणून जनरल मॅनेजर होता बँकेचे, त्याची सही आहे. हे रिझर्व्ह बँकेला त्यांनी जबाबदारीवर लिहिलेलं आहे, हे लेखी आहे, the following business dues receivable by the borrowing firm, म्हणजे ह्या कर्जदार फर्मला हे पैसे येणं होतं असं दाखवलं यांनीच. म्हणजे बँकेनेच बोगस पैसे हे बँकेचेच, या कर्जदाराला यांच्याकडून काही घेणं नव्हतं, काही एक खोटं दाखवलं यांनी आणि हे हिसाब लिहिला यांनी की 2 कोटी 11 लाख रुपये आले आणि ते खातं बंद झालं. आता हा झाला भाग 2000 आमचा फॉलोअप कधीचा आहे, 2017चं पत्र आहे हे पहा, हे 28/11/2017चं पत्र आहे. आणि हा आता त्याचं फॉरेन्सिक ऑडिट झालं त्या गुन्ह्याचं. आणि आता तुम्हाला मी दाखवतो फॉरेन्सिक ऑडिटमध्ये काय लिहिलंय, तोच संदर्भ या ठिकाणी तुम्ही झूम करा. हे जे आकडे आहेत ना याच्यातले, हे म्हणले की बॉरोईंग फर्मला पैसे मिळणार होते, हा हे सगळे आकडे आहेत ना इथं बघा, 10 कोटी 86 लाख 74 हजारचा हिसाब दिलाय.
Jagdamba fuel SK catering
हे कुठले होते, इथे वरती लिहिलं बघा, summary of transactions.
summary HOIBT.
HUIBT म्हणजे काय, हेड ऑफिस आणि ब्रँचेस बँकेचे, त्यांचं इंटरनल व्यवहाराचं खातं हे. तर हे 10 कोटी असं हे नुसतं हे 2 कोटी 11 लाख रुपये तुम्हाला एक पत्र दाखवलं मी, तर एकंदरीत त्यांनी 10 कोटी 86 लाख रुपये HUIBT खात्यातनं काढले आणि बोगस कर्ज खात्यामध्ये ते भरले गेले. आणि त्याची रिपेमेंट कसं केलं त्यांनी, जमा नावे कसं केलं, तुम्ही परत आता फार यांची किती बदमाशी होती तुम्हाला दिसली. इथं यांनी काय केलं, रिपेमेंट ऑफ अबाउट ट्रान्झॅक्शन, म्हणजे त्याची परतफेड यांनी कशा पद्धतीने दाखवली, जमा नावे तर करावं लागतं ना शेवटी लेजर बुकला. तर इथं 2 नंबरला तुम्ही झूम करा थोडं, कॅश रुपीज 1 रुपीज कॉईन्स, किती आकडा आहे तो, 2 कोटी 32 लाख रुपये.
केलं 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 दिसतंय. 2 कोटी.
याचं वजन किती होतं माहिती का, 2 कोटी 32 लाखाचं जवळजवळ 1 लाख किलो वजन होतं. 1 लाख किलो वजनाचं भरणा घेऊन कोणी आणि त्याला जागा लागेल एखादं मंगल कार्यालय भरायला, म्हणजे किती खोटं अकाउंटिंग करत होते हे. म्हणजे खातं बंद केलं बँकेचेच पैशानी आणि बँकेच्याच पैशामध्ये रिपेमेंट दाखवताना खोटे एक एक रुपयाचे नवीन भरले, 2 कोटी एक एक रुपयाचे कॉईन मोजायला किती वेळ लागेल साहेब.
म्हणजे अशा पद्धतीने एक नमुना सांगितलं तुम्हाला, अशा पद्धतीने यांनी खोटं काम केलं. आम्ही हे सर्व पुरावे पोलिसांकडे पण दिले, रिझर्व्ह बँकेकडे पण दिले आणि आता सेंट्रल रजिस्ट्रारकडे पण दिले. तर सेंट्रल रजिस्टरनी त्यांची टीम पाठवली ती स्पेशल इथं, त्यांनी आमच्यावर विश्वास नाही ठेवला. ते इथं आले, त्यांनी येताना 3 पंच स्वतः बरोबर घेऊन आले. पंच कोणचे आणले? सहकार नगर म्हणजे नगर जिल्ह्यातल्या सहकार खात्याचे मेन लोक पंच म्हणून घेऊन आले. त्यांच्यासमोर त्यांनी कागदपत्र तपासले आणि हे सगळं त्यांच्या लक्षात आलं की हे एक नंबरचं बदमाश, या पद्धतीचा भ्रष्टाचार कुठल्याही झाला नसेल. त्यामुळे झालं काय, 113 वर्षाची मजबूत बँक जिचा 175 कोटी रुपयाचा स्वनिधी होता ती बँक सुद्धा हादरली. म्हणजे इतके बोगस झाले, पैसेच भरायचे नाही. 2 कोटी 32 लाख रुपये 1 रुपयाचे कॉईन भरले दाखवले आणि ॲक्च्युअल पैसेच भरायचे नाही, त्याचं जमा दाखवायचे आणि क्रेडिट घ्यायचं त्याचं. अशा पद्धतीने यांनी केलं. आणि हेच आम्ही मग आमच्या ॲडव्होकेट पिंगळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आम्ही सेंट्रल रजिस्टरला सर्व पाठवलं. त्यांनी तिथं टीम पाहून त्याचं सर्व शहानिशा केली आणि शहानिशा केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की एवढी मोठी बँक होती, एवढं तिचे स्वतःचे ओन फंड्स होते. तिथं ठेवीदारांचे आता पूर्वी 1250 कोटी होते, परंतु आमच्या पाठपुराव्यामुळे 950 कोटी रिझर्व्ह याला ठेवीदारांना मिळालेत, राहिलेले 300 कोटी. आणि बँकेचं जे काही नुकसान झालं बँक बंद पडल्यामुळं आणि गेल्या 4-5 वर्षात बँकेचा व्यवसाय बंद झाल्यामुळे जे बँकेचं नुकसान झाले ते नुकसान सर्व आता जे संचालक होते ह्या काळात, ह्या काळात आणि त्यानंतर बी ज्या काळात त्यांनी वसुली करताना सत्ता ताब्यात घेतली 2 वर्षे, पण वसुली केली नाही, नुसतं येड्यात काढायचं काम केलं लोकांना. उलटं ठेवीदारांना हे येड्यात काढत होते की तुम्ही शेअर भांडवल पैसे वर्ग करा म्हणजे बँक चालू होईल आणि तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील. म्हणजे शेअर भांडवलात एकदा पैसे वसूल केले की ते ठेवीदाराला त्याच्यावर हक्क राहत नाही. यांना ठेवीदाराचे सगळे असे अर्ज भरून घ्यायचे होते की तुम्ही सगळे शेअर भांडवलात जमा करा. म्हणजे हे 2021 ते 2023 आलेलं बोर्ड सुद्धा म्हणजे अक्षरशः खिशामध्ये मिरचीची पुडी ठेवून आलं होतं. ठेवीदारांचे ते सह्या घेत होते जाऊन, प्रत्येक घरी जाऊन त्यांना कॉन्टॅक्ट करायचे की तुम्ही हे भाग भांडवलात वर्ग करा, भाग भांडवलात वर्ग करा. भाग भांडवल संपलं असतं म्हणजे संचालकावर काही जबाबदारी राहिली नसती ठेवींची. भाग भांडवल म्हणजे काय, तो मालक होतो त्या संस्थेचा. म्हणजे इतकं प्लॅन करून यांनी एवढं सगळं यांच्यावरती पोलीस फिर्यादी दाखल होऊन सुद्धा हे घाबरत नव्हते. म्हणजे एकदम सराईत गुन्हेगार होते हे. त्यामुळे आता हे जे बँकेचं नुकसान झाले, इतकी चांगली बँक आपण यांनी खाऊन टाकली, आपण गप्प बसायचं का? जर सगळे जर गप्प बसत बसले तर असा भ्रष्टाचार बोकळच चालणार. आपण रोज बातम्या वाचतो, अमकी बँक बुडवली, तमकी बँक बुडवली, लोक नुसते चर्चा करतात. चर्चा काय करतात, काही असं कॉन्क्रीट काम करा की सगळं आज जनतेसमोर येते. आज सगळं आकडेवारी, ही आकडेवारी आहे. तुमच्या 302च्या गुन्ह्यामध्ये तुम्ही एखादा पुरावा लपवू शकता, परंतु आर्थिक गुन्ह्यामध्ये कागदपत्रे असल्यामुळे आणि यांचा जो सत्तेत येऊन बँकेला आग लावायचा प्लॅन होता, तो आग लावायचा प्लॅन, कागदपत्र जाळून टाकायचा प्लॅन आम्ही सक्सेस होऊन नाही दिला. त्यामुळे आज गोरगरीब जनतेचे पूर्ण पैसे परत मिळणार आहेत. त्याचबरोबर बँकेचं झालेलं नुकसान सुद्धा सर्व वसूल होणार आहेत. यांच्या प्रॉपर्टी आम्ही सगळ्या सीज करायला लावलेल्या आहेत, ते गोठवलेल्या आहेत सगळ्या प्रॉपर्टी. योग्य वेळी त्या प्रॉपर्टी विकल्या जातील आणि त्यातून ठेवीदारांचे पैसे तर जाणार जाणार, वसुली बी होतीये. आता काय झालं, आता आमचं हे सगळं पाहिल्यानंतर आणि दुसरं मला म्हणजे महत्त्वाचं की न्यायदेवता सुद्धा आता खूप जागृत झालेली आहे. 18 आरोपींना गेल्या 18 जे आरोप जामीन अर्ज किंवा अटकपूर्व जामीन आले, त्यांनी बिलकुल मंजूर नाही केले कोणाचे. ठेवीदारांचे पैसे द्या, बँकेचे पैसे द्या, मग तुम्हाला हे देऊ. त्यामुळे आज झालं कसे, जे राहिलेले आहेत जवळपास आज 800 कोटीची रिकव्हरी अजून बँकेची बाकी आहे. ते 800 कोटीवाले सुद्धा आता बँकेला स्वतःहून कॉन्टॅक्ट करतायत, आम्ही पैसे भरायला तयार आहे, पण आमच्यावर कारवाई करू नका. हा कायदा, आपण कायदा पाळणाऱ्या देशात राहतो. नागरिकांनो जागरूक व्हा, जागरूक व्हा, अन्याय सहन करू नका. काही नाही, काही होत नाही. मला खूप धमक्या आल्या, मला मारहाण झाले, मला आर्थिक प्रलोभन दाखवलं, मला मारण्याचा प्रयत्न झाला, परंतु एकदा मारायचं तर एकदाच आहे, काय घाबरायचं यांना. याने एवढे कागदपत्र, एवढे पुरावे तुमच्या बाजूला आहे, कायदा तुमच्या बाजूला आहे. आज ह्या संचालकांकडून पूर्ण पै ना पै वसूल केली जाणार, याच्यातनं ठेवीदारांचे पैसे दिले जाणार आणि बँकेकडे सरप्लस पैसे शिल्लक राहणार आणि ते पैसे घेऊन आम्ही रिझर्व्ह बँकेकडे जाऊन रिझर्व्ह बँकेला परत पाय पडून विनंती करू की आता बँक चालवायची आम्हाला परवानगी द्या, हे पैशातनं आम्ही परत बँक चालू करू. ह्या उद्देशाने आमचा तो पत्रव्यवहार केला होता. आणि विशेष करून मी केंद्र सरकारचे सुद्धा आभार मानेल याच्यामध्ये की त्यांनी योग्य दखल घेऊन योग्य आदेश पारित केले. आता व्यावसायिकांकडे आम्ही पाठपुरावा करणार की चौकशी लवकरात लवकर पूर्ण करून ज्या यांनी हे कागदपत्र आहे तुमच्याकडे, आज सगळं आम्ही छाटून ठेवलं, सगळं प्रत्येक पान पाहायची गरज नाही, नुसतं जिथं टॅग लावला तेवढं पान काढलं की त्या पानावर कोणचा भ्रष्टाचार आणि कोणी भ्रष्टाचार केला हे सगळं इतकं इतकं बारकाईने अभ्यास करून ठेवला आम्ही. आता हे फक्त घेऊन ही जबाबदारी निश्चित करायची आणि पैसे त्यांच्याकडनं वसूल करून ही बँक परत चालू करायची. याच्यामध्ये मग आमच्याबरोबर आमचे ॲडव्होकेट पिंगळे आहेत, तसे मी आहे, प्रयत्न करतो आहोत. राजेंद्र राजे भाऊ चोपडा आहेत, आमचे CA Rajendra काळे आहेत, आमचे सदाभाऊ देवगावकर आहेत, अनेक खूप नाव आहेत असे की नाव मनोज गुंदेचं आहेत, सुवालालजीचे चिरंजीव की ज्यांनी 50 वर्षी बँक सांभाळली तळा खोटासारखे, त्यांचे चिरंजीव आमच्याबरोबर येतात. ते टेक्निकली काही तांत्रिक गोष्टी त्यांना त्रास आहे तरी सुद्धा ते त्यांना माहिती होतं तांत्रिक त्रास आहे तरी ते साथ देत आहेत. तर याच्यामधून सर्व ज्यांनी खरा भ्रष्टाचार केलाय, ज्यांनी ॲक्च्युअल आम्हाला याच्यामध्ये जो निरपराध आहे त्यांनी त्याचं निरपराध सिद्ध करायचा प्रयत्न करावा, आम्हाला काही नाही. पण ज्यांनी ज्यांचे नाव इथं फॉरेन्सिक ऑडिटमध्ये आलेत, ज्यांच्या खात्यात पैसे गेलेत, त्यांनी असे खोटे व्यवहार दाखवलेत, त्यांना सजा ही झालीच पाहिजे आणि त्यासाठी आमचा शेवटपर्यंत पाठपुरावा राहील. आणि एक भारत देशाला संपूर्ण उदाहरण द्यायचा आमचा प्रयत्न आहे की ही बँक बंद पडलेली बँक परत चालू कशी होऊ शकते हे आम्ही दाखवून देऊ याच्यामध्ये. फक्त आम्हाला जनतेची साथ एक थोडी पाहिजे याच्यामध्ये. आणि सभा जे ठेवीदार आहेत, ठेवीदार खूप जागरूक आहेत, त्यांची साथ मिळतीच आहे, त्यांना नक्की पैसे मिळवून देऊ. सभासदांनी सुद्धा, सभासदांचे सुद्धा भागभांडवल आज सगळं योग्य पाठपुरावा झाला तर सर्वांचे पैसे या ठिकाणी जिवंत होतील, एवढं नक्की सांगतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.